माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत तब्बल एकतीस हजार मतांनी निवडून देण्याचं काम या मोहोळ तालुका, पंढरपूर तालुका आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या जनतेने केलं. आज या खंडोबाच्या देवळामध्ये भाषण करत असताना बरेचसे सांगतो की आमचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया आणि खंडेरायांचाही आशीर्वाद माझ्या पाठीशी गंभीरपणे उभा होता. राजकीय भाष्य मी करणार नाही, परंतु भरत शेठ तुमचं आणि माझं नातं जवळजवळ गेली तीस वर्ष झालं. एक लहान भाऊ म्हणून मी तुमच्या बरोबर राहिलो. आज आमच्या नवरा बायकोची जरी भांडणं झाली तर भरत शेठला आणि वहिनीला येऊन मिटवावी लागतात. असं अतुलचं आपलं हे नातं आहे. कधीच असं वाटलं नव्हतं की खंडेराया भरत शेठ मंत्री व्हावं आणि मी आमदार व्हावं, परंतु हा योग आज या महाराष्ट्राच्या विधानसभेत आला. मी स्वतःला नशिबान समजतो भरत शेठ की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार म्हणून संधी या तालुक्याने दिली. परंतु या तालुक्याचे अनंत उपकार आहेत आणि मी हात जोडून भरत शेठ तुम्हाला विनंती करतो की आपण रोजगार हमी योजना खात्याचे मंत्री आहात. इथला शेतकरी माझ्याकडे निवेदन घेऊन येतो, त्यावेळेला त्याच्या हातामध्ये पाणंद रस्त्याची निवेदन असतात. गाव खेड्यातला शेतकरी तो गावात येऊ शकत नाही. जर पाऊस आला तर पंधरा पंधरा दिवस तो आपल्या शेतातून गावात येत नाही आणि गावातून तालुक्यात येत नाही, तालुक्यातून तो जिल्ह्यात कसा येणार? महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं खातं आपल्याकडे आहे. मी हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतो की मी आपल्या कार्यालयामध्ये आपल्याकडं यापूर्वी एकशे चौदा रस्त्याची यादी दिलेली आहे आणि पुढच्या आठवड्यात किमान अजून एक शंभर रस्त्याची यादी देतोय. गोगावले साहेब, तीस वर्षात मला जर काय द्यायचं असेल तर मला इथले या तालुक्यातले पाणंद रस्ते एक दोनशे रस्त्याच्या रूपानं मला आपण द्यावी एवढी कळकळीची विनंती मी आपल्याला हात जोडून करतो. आपण ना, कारण इथला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. चाळीस वर्षाची सत्ता दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीला असं फेकून दिलं या मोहोळच्या जनतेनं आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भरत शेठ विधान महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं. त्यांचे उपकार मी विसरू शकत नाही, पण त्यांची मागणी काय? भरत शेठ भरत शेठ माझ्याकडे कारखाना नाही, सूतगिरणी नाही, बँक नाही, साधी पिठाची चक्की नाही. भरत शेठ यांच्याकडे बँका होत्या, यांच्याकडे कारखाने होते, यांच्याकडे सगळं काही होतं, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत यांचा चाळीस वर्षांनी पराभव करून जनतेने मला पाठवलं. म्हणून त्या जनतेसाठी आणि या तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी मी आपल्याला कळकळीचे हात जोडून विनंती करतो की आपण रोजगार हमी योजना खात्याचे मंत्री आहात, आपल्या हातात आहे भरत शेठ, कारण आपण सरकार आहात, cabinet minister is a government, आपण सरकार आहात, मला देऊ नका, परंतु या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना द्या. त्याच्या पाण्यात रस्त्यासाठी जर दोनशे रस्ते मंजूर एवढे हात जोडून कळकळीची विनंती आपल्याला करतो. आणि रमेश बारसकर आपण सांगितलं की माझ्याबरोबर सर्व सहकारी आहेत. विधानसभेला जे बरोबर होते ते जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीला माझ्या बरोबर राहतील. आणि निश्चितपणाने तुम्हाला सांगतो, इथली शासकीय कार्यालय सुद्धा पळवून अनगरला नेली होती, ती सुद्धा मायबाप जनतेच्या आशीर्वादानं रद्द केली आणि पुन्हा आपण ती मोहोळला ठेवली. जर मोहोळची कार्यालय जर पुन्हा अनगरला द्यायची असतील तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मोहोळची जनता यांना निवडून देईल. आणि पुन्हा एकदा मोहोळचा गतवैभव आपल्याला ठेवायचा असेल तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे माझ्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं विरोधकाच्या चारही मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही. सगळे सहकारी माझ्या बरोबर येतील, कुणी मला सोडलं नाही. फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागू द्या, त्यावेळेला दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं कळेल. एकतीस हजारांनी या मोहोळच्या जनतेने मला निवडून दिलं. मला पूर्ण मोहोळच्या जनतेवरती विश्वास आहे की बॅक टू पॅव्हिलियन जनता जाणार नाही, पुन्हा कधीच मोहोळच्या हातात या तालुक्याची सत्ता अनगरकरांच्या हातात येणार नाही. हा ठाम विश्वास मला पूर्ण या खंडोबा रायाच्या साक्षीला ठेवून मी करतो. आणि भरत शेठ यांना पुन्हा कळकळीची विनंती करतो की भरत शेठ, मायबाप सरकार आपण आहात, किमान दोनशे रस्त्याची यादी आपल्या कार्यालयात दिलेली आहे, तेवढी यादी आपण मंजूर करा.